नमस्कार, आजची जी केस आहे बुलढाण्यातून समोर आलेली आहे. This is a very brutal case. आजपर्यंत तुम्ही अशी केस पाहिली नसेल. तुमच्या काळजाचा थरकाप उडवणारी ही घटना बुलढाण्यामध्ये घडलेली आहे. ही ब्रुटल केस का आहे? फक्त तो 14 वर्षाचा मुलगा होता, परंतु त्याच्यासोबत जे घडलेलं आहे अत्यंत भयंकर घडलेलं आहे. ही संपूर्ण घटना आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. आता बुलढाणा जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली, ज्यामध्ये शेगाव तालुक्यातील नागझरी येथील 14 वर्षीय मुलाचे अपहरण केलं. आता 14 वर्षाच्या मुलाचं अपहरण केलं, परंतु त्याची एवढी ब्रुटल हत्या करण्यात आली की आपण विचारही केला नसेल. कृष्णा राजेश्वर कराळे असं या मुलाचं नाव आहे. त्याचं वय फक्त 14 आहे. त्याची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी शेगाव पोलिसांनी 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. रुपेश वारोकर वयवर्ष 22, राहणार नागझरी आणि पृथ्वीराज मोरे वयवर्ष 21, राहणार नागझरीच आहे. अशी अटक करण्यात आलेल्या 2 जणांची नावे आहेत. ही घटना शेगाव तालुक्यातील नागझरी येथे घडलेली आहे. दरम्यान हत्या केल्यानंतर मृतदेह बस्तानच्या जंगलात पोत्यामध्ये फेकून देण्यात आलेला आहे. ही घटना समोर येताच संतप्त नातेवाईक आणि गावकऱ्यांनी शेगाव पोलीस ठाण्यात घेराव घातला होता. आता नेमकी कशी हत्या झाली पहा. दरम्यान 23 जुलै रोजी सकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी कृष्णाला एक संशयित मोटरसायकलवरून घेऊन जात असल्याचे CCTV फुटेजमध्ये आढळलं. त्यानुसार पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवले. त्यानंतर संशयिताच्या मोबाईलचे लोकेशन घेण्यात आले. त्यानुसार रुपेश वारोकर याला 24 जुलै रोजी सायंकाळी जळगाव जामोद येथून पोलिसांनी अटक केली. वारोकार या आरोपीची कसून चौकशी केली असता अपहरण करून कृष्णाची हत्या झाल्याचे माहिती समोर आले. हत्येच्या कटात पृथ्वीराज मोरे हा देखील तरुण सहभागी आहे. आता कृष्णाच्या हत्येच्या कटात पृथ्वीराज मोरे हा देखील सहभागी असल्याचे आरोपींनी सांगितले. त्याला देखील अटक करण्यात आलेली आहे. मृत कृष्णाच्या शेजारचेच रुपेश वारोकर हा आरोपी असल्याचे सुद्धा आता निष्पन्न झालेले आहे. बसांच्या जंगलात कृष्णाचा मृतदेह आढळला आणि जवळच त्याच्या स्कूल बॅग शेजारीच एक हातोडा म्हणजे हॅमर पडला होता आणि त्यानंतर तसेच लोखंडी हातोडासुद्धा आढळून आल्याने पोलिसांनी कृष्णाच्या बॅगसह त्याच्या हत्येसाठी वापरण्यात आलेला जो हातोडा आहे तो सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. खामगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात या खून प्रकरणाचा पुढील तपास करणार आहेत. म्हणजे अक्षरशः जो हॅमर आहे म्हणजे हातोडा आहे, त्या हातोडीच्या साह्याने अक्षरशः त्या 14 वर्षाच्या मुलाच्या डोक्यात वार केलेले आहेत आणि तो आरोपी आहे तो शेजारचाच आहे. आता हे संपूर्ण प्रकरण पुढील तपासासाठी जाणार आहे, म्हणजे पुढे नक्की काय कारण होतं ते कळणार आहे. आता ते कारण बाजूला ठेवून आपण विचार करूयात की यामध्ये त्या 14 वर्षाच्या मुलाची काय चूक होती. समजा शेजाऱ्यांचं जरी भांडण असलं, यामध्ये आता पुढे निष्पन्न होईलच की याचं कारण पुढे आपल्याला कळेलच की हे सर्व कशामुळं घडलं होतं. अद्याप ते आपल्याला कळू शकलेलं नाही अजूनपर्यंत की याच्या मागे कारण नक्की काय होतं. परंतु हे जर कारण बाजूला ठेवलं तरी पुढे प्रश्न असा उपस्थित होतो की हा 14 वर्षाचा मुलगा फक्त होता, त्याची अशी ब्रुटल हत्या करण्यात आलेली आहे, कोणी विचारही केला नसेल. अक्षरशः तो हॅमर जरी आटवला, जरी हातोडा जरी आटवला तरी अक्षरशः काळजाचं पाणी होतं. अशी घटना बुलढाण्यामध्ये घडली होती. तेव्हा हे संपूर्ण प्रकरण बुलढाण्याचं असं होतं, हत्याकांड असं झालं होतं. तेव्हा पालकांनी आपल्या मुलांची खरोखर काळजी घेतली पाहिजे. आता सर्व निष्पन्न झालं आहे, अक्षरशः त्या गुन्हेगारांनी सुद्धा कबूल केलेलं आहे. परंतु आपल्या महाराष्ट्राची न्यायव्यवस्था एवढी खराब आहे की विचारही आपण करू शकत नाही. आता त्या आरोपीला किती वर्षांनी शिक्षा होईल आता तुम्हीच पहा. खरं तर अशा आरोपींना त्वरित म्हणजे त्वरितच फाशी दिली पाहिजे अशासुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. पण आपली महाराष्ट्राची असो वा भारताची न्याय व्यवस्था असो, खूप म्हणजे खूप खराब आहे compare to other country. Other कंट्रीमध्ये असं नाही, जिथल्या तिथे त्यांना शिक्षा दिली जाते. मग असं भारतात का होत नाही असा सुद्धा प्रश्न अनेक लोकांनी उपस्थित केलेला आहे. तुमच्या कमेंट्स आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही अजून गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. नमस्कार.